तर फायनली गाईज आम्ही दगडी चाळमध्ये आलोय.
तर आता आलोय मंगलच्या देवीच्या इथे. नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जातोय दगडी चाळीत, म्हणजे डॅडींच्या चाळीत देवी बघायला.
तुम चालेल
भाई महालक्ष्मीला उतरलो, आता तिकडून टॅक्सी पकडली दगडी चाळासाठी. आपण कुठच्या महालक्ष्मी ना, आपण मे कुठे गेलेलो आपण?
मला ए मुंबई सेंटर
एक स्टेशन मुंबई सेंट्रलला गेलेलो, एक स्टेशन पुढे गेलो. आम्ही बोलत बोलत होतो, भाई लक्ष नाही, मग परत पाठी आलो. आता टॅक्सी वगैरे पकडली, आता जातोय दगडी चाळीत टॅक्सी पकडून.
यार daddy daddy का बुलावा आया है.
चालेल, बघू देवीचे वगैरे दर्शन करतो, तुम्हाला पण दाखवतो. डेकोरेशन पण बघूया कसं काय काय. आणि आज खूप सारे देवी व्हिजिट करणार आहे, म्हणजे ह्याला पण जाणार आहे आम्ही, मंगलची देवी आहे वाकोला साईडला, माहीमला पण जाणार आहे. तर ह्याचे पार्ट बनवणार मी, हा एक पार्ट झाला, दुसरा, तिसरा. तर सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच ब्लॉग बघायला भेटतील. आता तुम्हाला मी डायरेक्ट जाऊन दगडी चाळीच्या इथनं स्टार्ट करतो.
तर फायनली गाईज आम्ही दगडी चाळमध्ये आलोय. जातोय आता. अभिषेक दादा आहे आतमध्ये, तो बघा भाई उभा आहे अंदर. चलो.
ते चप्पल वगैरे काढले
चप्पल काढले इथे.
सेम नाही ना भाई आपले.
असो नसो काय आता, भेटले तर ठीक, नाहीतर गेले.
डेकोरेशन बघा, डेकोरेशन दाखवतो. तर आम्ही असेच पुढे गेलो, त्यानंतर लेफ्ट साईडला वळल्यावर असेच पुढे जाऊन तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरे खूप छान केलं होतं. त्यानंतर आम्ही तसेच पुढे गेलो तर ही छोटी मूर्ती होती देवीची आणि ही मोठी मूर्ती आहे दगडीचाळीची देवी. तर तुम्ही बघू शकता मूर्ती खूप छान आहे. त्यानंतर तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ मी चालू करतो, तो तुम्ही पुढे बघा. आता आता जाणार संध्याकाळी बघू मंगलची देवी किंवा वाकोला, ह्याच व्हिडिओमध्ये ॲड करणार, कारण खूप छोटा होईल व्हिडिओ, कारण व्हॉइस ओव्हर करणार मी, कारण म्युझिक वगैरे चालू होतं तर कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो व्हिडिओमध्ये, म्हणून व्हॉइस ओव्हर वगैरे करीन. पण डेकोरेशन वगैरे चांगलं होतं आणि स्पेस वगैरे खूप होता समोर वगैरे नाही. आणि असं नाही की दर्शन तुम्ही उभं राहून बघू शकता प्रॉपरली, असं नाही की चला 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 पटापट नाही, म्हणजे बसू पण शकता, चांगलं दर्शन होतं आणि जागा वगैरे आहे बसायला.
बसू पण शकतो.
आणि असं नाही कोण हे करते की धक्काबुक्की चल चल चल, नाही, ठीक होतं, नॉर्मल मस्त दर्शन होतं. ते एकदा विजिट करा, मस्त आहे, डेकोरेशन पण मस्त आहे आणि दर्शन वगैरे घ्या. चला भेटू आता संध्याकाळी डायरेक्ट आपण मंगलच्या देवीला आणि वाकोला देवी, वाकोल्याची देवी.
तर आलोय फायनली मंगलच्या देवीच्या इथे. देवीचं तुम्ही दर्शन इथून पण घेऊ शकता. मला आज जाऊन वगैरे दाखवतो मी डेकोरेशन. तर इथे लाइटिंग वगैरे केली आहे. तर आज जाऊन तुम्हाला डेकोरेशन वगैरे दाखवतो आणि देवीचं प्रॉपर दर्शन वगैरे घेऊया आपण. तर आता आलोय मंगलच्या देवीच्या इथे, आज जाऊन दाखवतो तुम्हाला डेकोरेशन. भाई डेकोरेशन बघा, डेकोरेशन. ते ही आहे फायनली देवी. देवीचं दर्शन बघू शक करू शकता तुम्ही. मंगलची देवी म्हणजे हे मंगलभाई होते, त्यांची देवी आहे. हम्म तशीच असते दरवर्षी.